तर मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य दिव्य निमसोड ओपन करांचं ओपन मैदान झालं, तेथील एक नंबरचा मानकरी चिक्या. तर नमस्कार दादा, काय आज कशी गाडी पाहिली बकासूरवर, काय सांगताल?
चांगली पळते गाडी.
हा,
सात वेळा आणलेली, सात वेळा एक नंबर झाला.
काय म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा ब- बकासूरच्या जोटात पळल तेव्हा एक नंबर होतो, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
चांगली पळते गाडी दोन्ही खांदाने, त्यामुळे काही
जवळजवळ म्हणजे ड्रायव्हर कोण होतं काय?
आप्पा ड्रायव्हर होते बारणे.
होय, त्यांच्याबद्दल काय सांगचाला?
आप्पा ड्रायव्हरने पहिला बैल पळवलेला आहे, त्यामुळे काही नाही, आता गाडी
हा हा काय हो, सांगून एक नंबर केलाय, सांगून एक नंबर केलाय, काय सांगचाल आज?
सांगून आता नाही काय, दोन्ही गाडी जेव्हा पण एका जोट्यात एकच नंबर करतात.
हा हा काय आता पुढलं नियोजन कसं असणार चिक्याचं?
तीस
हा हा काय हो, आज अं, गटाला सेमी गटाला स्पीड कसं लागलं आणि सेमीला स्पीड कसं लागलं गाडीला?
कंटिन्यू एकसारखी पळते गाडी दोन्ही फेर.
होय. हा, काय आता अं, चिक्या अं, बकासूरच्या जोट्यात अं, अजून दिसेल का?
दिसेल.
हा. काय आता चिक्याचं पुढलं नियोजन कसं आहे काय?
आता आता तीस तारखेच्या आसपास कळेल.
आज गाडी ड्रायव्हर आटील ड्रायव्हर काम नव्हतं.
ना, आप्पा ड्रायव्हर होते आज गाडी आणायला, त्यामुळे ड्रायव्हर.
हां हां तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.